नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे gurujan. विद्यार्थी मित्रांनो, आज विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचा विषय खूप गाजलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी स्वतः त्यांनी भाष्य केलेलं आहे. आज आपल्या खात्याचे सन्माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी सुद्धा भाष्य केलेलं आहे. जयंत पाटील साहेब यांनी मुंबई तकमध्ये भाष्य केलेलं आहे. नाना पटोले साहेब यांनी विधानभवन हादरवून टाकलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आज नेमकं काय अपडेट झालेले आहेत ह्या सगळ्यांच्या सगळ्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आता वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही सगळे व्हिडिओ बघितलेले आहेत. आज माननीय नाना पटोले साहेब जे की काँग्रेसचे आमदार आहेत, माजी प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेले विद्यार्थी जे आझाद मैदानावरती आंदोलन करत होते त्यांची भेट घेतलेली होती. त्यानंतर त्यांनी बेरोजगारांचा जो मोर्चा निघालेला होता त्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा सुद्धा केली होती. त्यांनी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय मंगलप्रभात लोढा साहेब यांनी नेमकं काय म्हटलेलं होतं ते व्हिडिओ सुद्धा त्यांनी बघितलेले होते. आणि म्हणून आज त्यांनी विधानभवनामध्ये हा विषय मांडला की साहेब, मी तुमच्या तिघांचे सुद्धा व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यामुळं या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे, त्यांना आहेत त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देण्याची तुम्ही स्वतः म्हटलेल्या निवडणुकीच्या पूर्वी. आणि मग त्या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उभे राहिले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या भूमिका आधीच स्पष्ट केलेली आहे. या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की फक्त 11 महिने जो आहे तो कार्यकाळ असणार आहे. 11 महिन्याच्या नंतर या ठिकाणी ही अप्रेंटिस योजना होती, प्रशिक्षण योजना होती, त्यामुळं आता पुन्हा कार्यकाळ वाढणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, आधी देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा हेच बोललेले आहेत. त्यांनी असं म्हटलं की प्रशिक्षणाचा कालावधी वाढता येणार नाही, परंतु नंतर अजित पवार साहेब महत्त्वाचं वाक्य बोललेले आहेत. त्यांनी असं म्हटलं की ही जर योजना आपण अशा पद्धतीने विद्यार्थी सिलेक्ट केले तर MPSC असेल, RRB असेल किंवा बाकीच्या स्टाफ सिलेक्शन सारख्या ज्या एक्झामिनेशन प्रोसिजर आहेत, जिल्हा निवड मंडळ आहेत, त्यांना बरखास्त करून अशा प्रकारे बॅकडोर एंट्री ही होईल. त्यामुळं आपण अशा पद्धतीनं करता कामा नये. परंतु त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की मुद्दा क्रमांक 4.5 हा शासनानेच टाकलेला आहे, विद्यार्थ्यांनी GR लिहिलेला नाहीये. मुद्दा क्रमांक 4.5 प्रमाणे आस्थापना आणि प्रशिक्षणार्थी हे दोन्ही जर विद्यार्थी आणि प्रशिक्षणार्थी आस्थापना जर तयार असेल तर त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार मिळू शकतो. परंतु निवडणुकीच्या पूर्वीचे शब्द, निवडणुकीच्या नंतरचे शब्द हे वेगवेगळे आहेत. विद्यार्थ्यांनी मुळामध्ये प्रशिक्षणाचा कार्यकाळ वाढवून मागितलेला नव्हता, त्यांना रोजगार पाहिजे होता. त्या दृष्टिकोनातून जर काही प्रयत्न झाले असते तर ते वेल अँड गुड झाले असते. मी काल सुद्धा म्हटलं होतं, ज्यावेळेला जयंत पाटलांनी हा विषय मांडला तर निश्चितच यावरती मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय बोलतील असं मला 100% वाटलं होतं आणि आज झालं सुद्धा तसंच. दुर्दैवानं नाना पटोले साहेब यांच्याकडे ते व्हिडिओ अवेलेबल नव्हते, ठीक आहे. आणि जसा तो व्हिडिओ आता आलेला आहे तसा सर्व विद्यार्थ्यांनी नाना पटोले साहेब यांना ते जे जुने व्हिडिओ आहेत ते पाठवलेले आहेत, ठीक आहे. आता या योजनेचा उद्देश चांगला होता, कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळाची निर्मिती करणे हा होता.
आणि या योजनेमधून निश्चित ह्या सगळ्या गोष्टी साध्य होतील देखील, परंतु सरकारी आस्थापनामध्ये जे विद्यार्थी काम करत आहेत त्यांना रोजगारच मिळणार नाही तर मग या प्रशिक्षणाचं खाजगी क्षेत्रामध्ये करायचं काय, याची सुद्धा स्पष्टोक्ती माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी देणं बंधनकारक आहे. किंवा प्रशिक्षणार्थ्यांची तशी इच्छा देखील आहे की किमान सांगा तर साहेब, हे जे आम्ही 11 महिन्याचं सर्टिफिकेट घेऊ याचं नेमकं करायचं काय? कारण की त्या सर्टिफिकेटवर स्पष्ट लिहून दिलेलं आहे की हे सर्टिफिकेट तुम्हाला शिफारसपत्र म्हणून वापरता येणार नाही. मग या विद्यार्थ्यांनी दोष आहे का? त्यांनी चूक केली का या प्रशिक्षण योजनेमध्ये भाग घेऊन? आणि आगामी काळामध्ये जे 10 लाख विद्यार्थ्यांना तुमचं प्रशिक्षण देण्याचं हेतू आहे, उद्देश आहे, त्याही विद्यार्थ्यांना हे सांगावं लागेल ना की या योजनेचा नेमका हेतू काय आहे. कुशल मनुष्यबळ घेऊन त्यांना जर असं वाऱ्यावर आपण सोडून देत असू तर मग या मनुष्यबळाचा नेमका फायदा काय, या प्रशिक्षणाचा फायदा काय, याचा हेतू काय, ते हेतू तो साध्य झाला पाहिजे. आता त्यांनी असं म्हटलं की जे लघु उद्योग आहेत, मध्यम उद्योग आहेत, त्यांना एक प्रकारे मॅनपॉवर सप्लाय करणं किंवा मनुष्यबळ सप्लाय करणं हा हेतू आहे. परंतु मी सर्वांना सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी सरकारी आस्थापनांमध्ये प्रशिक्षण घेतलेलं आहे त्यांना इंडस्ट्रीमध्ये जॉब लागेल का? त्यांना एखादी MIDC घेईल का? त्यांना एखादी ITI झालेली कंपनी किंवा ज्यांना मेकॅनिकल पाहिजेत, फिटर पाहिजेत, ट्रेडर पाहिजेत, त्या विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतचा अनुभव कामी येईल का? जिल्हा परिषद शाळांमध्ये ज्यांनी शिकवलेलं आहे त्यांना CBSEच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये घेता येईल का? हा साधा प्रश्न आहे. आणि म्हणून या प्रशिक्षणार्थींवरती कुठेही अन्याय होऊ नये. या विद्यार्थ्यांनी जास्त डिमांड केलेली नाहीये. 6,000, 8,000 आणि 10,000 सारख्या अत्यंत तुटपुंज्या मानधनावरती हे विद्यार्थी अतिशय प्रामाणिकपणाने, पोटतिडकीनं, गांभीर्यानं काम करतायत, शासनाला बळकटी देत आहेत, शासकीय प्रक्रियेला वेगवान करण्याचा प्रयत्न करतायत. अशी परिस्थिती असताना या विद्यार्थ्यांवरती जर अन्याय होत असेल तर कुठेतरी या योजनेचा पुनरुच्चार करावा लागेल, पुनर्विचार देखील करावा लागेल. या योजनेच्या GR मध्येच असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की प्रत्येक 2 वर्षांनी ह्या योजनेचा फेर आढावा घेता येऊ शकतो. म्हणून आता माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपल्या खात्याचे मंत्री महोदय यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की साहेब, प्रशिक्षणार्थी आपल्या आयुष्यामधील अत्यंत महत्त्वाचे 11 महिने प्रशिक्षण घेण्यासाठी देत आहेत आणि म्हणून त्यांच्या आयुष्यामधील हे अत्यंत उमेदीचे वर्ष आहेत. कामधाम सर्व गोष्टी सोडून ते त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थींसोबत येत आहेत आणि म्हणून प्रशिक्षणार्थींचा हा मुद्दा आपण पोटतिडकीनं, गांभीर्यानं घेऊन त्यांना न्याय मिळवून द्यावा ही एक माफक अपेक्षा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांकडून आहे. निवडणुकीच्या पूर्वीचे शब्द आणि निवडणुकीच्या नंतरचे शब्द ह्यामध्ये तफावत असता कामा नये.
तुम्ही सांगितलं होतं की आहे त्या आस्थापनामध्ये रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून हे विद्यार्थी तयार करू. साहेब, मग आता प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आम्ही ह्या प्रमाणपत्राचं काय करायचं सांगा ना साहेब. असा छोटा माफक प्रश्न हे सर्व प्रशिक्षणार्थी विचारणार आहेत. आणि जर मुद्दा क्रमांक 4.5 हा जर अंमलबजावणी होत नसेल या मुद्द्याची, तर मग या GRचा उपयोग तरी काय? कुशल मनुष्यबळ, अर्धकुशल मनुष्यबळ निर्माण करून यांचं लोणचं घालायचं की काय करायचं, हाच मोठा प्रश्न आहे. आणि मग या विद्यार्थ्यांचा फायदाच होत नसेल तर निवडणुकीच्या पूर्वीची ही योजना आहे असंच म्हणायला काय हरकत नाही. मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की हा व्हिडिओ बनवत असताना आज माझ्याकडे माईक नाही आहे, त्यामुळं हा व्हिडिओ कदाचित रिव्हर्बरेशनमध्ये आवाज तुम्हाला ऐकू येऊ शकतो किंवा मल्टिपल टाईम रिफ्लेक्शन तुम्हाला माझ्या साऊंडचं होताना दिसत असेल किंवा ऐकू येत असेल. परंतु आमच्या विद्यार्थ्यांच्या आवाजाचं रिफ्लेक्शन, त्याचा इको होऊन रिव्हर्बरेशन होऊन शासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि म्हणून मायबाप शासन आहे. शासन एका दिवसामध्ये प्रचंड बदल करू शकतो, GRमध्ये सुद्धा बदल करू शकतो. साहेब, या विद्यार्थ्यांची माफक अपेक्षा आहे की यांना फक्त रोजगार द्या, काही दिवसांचा रोजगार द्या. जोपर्यंत यांना कायमस्वरूपी परमनंट जॉब लागत नाही तोपर्यंत यांच्याकडे अत्यंत सहानुभूतीने बघा. अत्यंत कमी मानधनामध्ये 6,000, 8,000 आणि 10,000 हे विद्यार्थी काम करतायत. म्हणून अशा प्रकारचं स्टेटमेंट देऊन या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेमकंच कुठेतरी जी आशा निर्माण झालेली आहे त्याचा भंग करू नका, त्याला निराशेमध्ये कन्वर्ट करू नका. आणि सर्व विद्यार्थ्यांना देखील सांगतो की बाबांनो, आपण थोडंसं जागरूक असलं पाहिजे, आपण अवेअर असलं पाहिजे आपल्या न्याय हक्कासंदर्भामध्ये. संवैधानिक पद्धतीने जर आपण शासनाला आपल्या मागण्या पोहोचवल्या तर शासनसुद्धा निश्चितपणानं आपल्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करेल. आपण जर बावळटपणाने आपल्या मागण्या मागत असू तर निश्चितच शासन आपल्याला घरचा रस्ता दाखवेल, हे सुद्धा सर्व प्रशिक्षणार्थींनी समजून घेतलं पाहिजे. पुढची भूमिका लवकरच. खूप खूप धन्यवाद.